बघा बालमित्रांनो, पावसाळा सुरू झालाय आणि पावसाळ्यातलं वातावरण म्हणजे सगळ्यांनाच आवडतं की नाही? रम्य असं वातावरण, धबधबे वाहतात, सगळीकडे हिरवळ, हा झाडे, वेली, पशु पक्षी. मग अशा या वातावरणाचं जे वर्णन असतं ते आपण गीत घेतलं पाहिजे की नाही? निसर्गाचं गीत, पर्यावरणाचं गीत आवडेल ना तुम्हाला? आणि बरेच दिवस आपण गीत घेतलं पण नाही, नाही का? तर एक गीत घेते मी, तुम्ही मला साथ द्या. तयार आहात? जग हे सारे सुंदर आहे, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया. पहा पहा रे अवती भवती, सुंदर झाडे हलती डुलती, येता जाता छाया देती, नसे कशाची खंत तया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया. निळ्या आभाळी पक्षी उडती, किलबिल किलबिल गाणे गाती. निळ्या आभाळी पक्षी उडती, किलबिल किलबिल गाणे गाती. एकपणाने सारे रमती, तसेच आपण होऊया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया. वेलीवरती फुले उमलती, वेलीवरती फुले उमलती, येता जाता सुगंध देती, येता जाता सुगंध देती. धनिक असो वा गरीब असू दे, नसे कशाची खंत तया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया. वारा वाहे तुळ तुळ सुंदर, वारा वाहे तुळ तुळ सुंदर, असो झोपडी महाल मंदिर, असो झोपडी महाल मंदिर. सुख बी धनिका सुख बी गरीबा, सुख बी धनिका सुख बी गरीबा, भेद भावना मनी तया, आपण सुंदर होऊया, आपण सुंदर होऊया. जग हे सारे सुंदर आहे, जग हे सारे आपण सुंदर होऊया.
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 आपण सुंदर होऊया. आपण सुंदर होऊया.